मॅडम नमस्कार. बघा, आता तुमच्याकरता मी दोन ते तीन महत्त्वाचे असं गुड न्यूज आणलेलं आहे. त्या गुड न्यूज तुमचं मन हे प्रसन्न करणार आहेत. त्यामध्ये लाडक्या बहिणीच्या हप्त्याविषयी एक आहे आणि आता मार्च महिन्यामध्ये पुढच्या आठ मार्चला जागतिक महिला दिन आहे. मग ह्या आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हाला लाडकी बहीण, त्यानंतर दुसरा एक महत्त्वाची गुड न्यूज आणि तो दुसरी एक अजून गुड न्यूज, म्हणजे तीन गुड न्यूज तुम्हाला आठ मार्चच्या महिला दिनानिमित्त मी आणलेलो आहे. जे कोणी तुमच्या आज व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला माहिती तर मिळणारच आहे, पण तुम्हाला दोन ते तीन तुम्हाला गुड न्यूज सुद्धा मिळणार आहेत. आता बघा, आपण वळूया प्रथमतः फेब्रुवारीच्या हप्त्यापासून एक हजार पाचशे म्हणजे पंधराशे रुपये जो हप्ता या महिन्यामध्ये होता ताईंनो, आपण त्याविषयी बोलायचं. बघा, आ, या महिन्यामध्ये खूप न्यूज येऊन गेल्या की आजपासून आजपासून हप्ता वाटप आहे, हप्ता वाटप आहे, हप्ता वाटप आहे. हा, यामध्ये जे न्यूज चॅनल्स आहेत ते दाखवायचा प्रयत्न करायचा, तुम्हाला दाखवलंय. पण मित्रांनो, ताईंनो, झाले असं, या लाडकी बहीण योजनेमध्ये जो एक नवीन ट्विस्ट आला होता, तो ट्विस्ट असा होता की ज्या अपात्र महिला आहेत, ज्या महिलांनी आतापर्यंत लाभ घेतलाय, पण काही महिलांनी आता अप्लाय केलाय, परत रिअप्लाय केलाय की आमचं तुम्ही फॉर्म काढून टाका, का आता आम्हाला याची गरज नाही, आम्हाला नोकरी लागली किंवा आम्ही ह्या अटीत बसत नाहीत, हे काही महिलांनी अर्ज केलेले आहेत. मग अशा सगळ्या महिला आणि ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर व्हेकल आहे, ह्या सर्व महिला, ह्या ज्या महिला आहेत या महिलाला या योजनेमधून अपात्र करण्यात आलं आहे. आता बघा, कुठल्या महिला या ठिकाणी जे अपात्र झालेल्या आहेत. बघा, ज्या महिलांचं राशन कार्ड लिंक आहे, कारण राशन कार्ड जर लिंक असेल तर आर टी ओला ऑटोमॅटिक त्या सगळ्या गोष्टी समजून येतील, कारण आधारला तुमचं राशन कार्ड लिंक आहे. आणि ज्या महिलांचं इकडचं सासरचं जर राशन कार्ड तयार नसेल, त्यांचं राशन कार्ड हे माहेरचं असेल, तर अशा महिलांच्या घरी माहेरला कार नसेल तर अशा महिलांना पैसे हे मिळतील, त्यामध्ये काहीही वांधा नाही. पण ज्यांचं इकडं माहेरला जर राशन कार्ड त्याचं नाव लिंक असेल, त्यांची इकडे गाडी असेल सासरवाडीला, तर त्यावेळेस मात्र यांचे पैसे हे त्या ठिकाणी त्यांना मिळणार नाहीत. हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आणि पुढला मुद्दा, अजून कुठल्याही प्रकारचा गाव पातळीवरती सर्वे झाला नाही. म्हणतात ना की आशा कार्यकर्त्या वगैरे अंगणवाडी सेविका ह्या सर्वे करतील, पण असा कुठेही सर्वे झाला नाही. जे काही यांच्या जे ऑफिशियल जे काही आहेत त्या ज्या गोष्टी आढळून आल्या आहेत ते फक्त महिला बाद आहेत, म्हणजे नव्वद टक्के महिला ह्या बाद नाहीत. आणि ज्या महिलांचं सगळं काही ओके आहे त्या महिलांना काही काळजी करायची गरज नाही. फक्त याच तांत्रिक कारणामुळं तुमचं हे हप्ता लांबतोय. कारण बघा, अजित पवारांनी ह्या हप्त्या पडायला आठव्या हप्त्यात त्यांनी ग्रीन सिग्नल दाखवला आहे, फंडाची सोय केलेली आहे.
आता बघा पुढली महत्त्वाची बातमी ते म्हणजे मार्चमध्ये आठ मार्चला जागतिक महिला दिन आहे. आता ह्या जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे बघा, एक आठ मार्च आणि त्यानंतर रक्षाबंधन ह्या दोन दिवशी केंद्रामध्ये जे उज्ज्वला योजना आहे, आता महाराष्ट्रामध्ये अन्नपूर्णा जशी योजना आहे तशीच एक उज्ज्वला योजना ही केंद्रामध्ये आहे. ज्या लोकांना मोदीचा गॅस मिळालाय बघा, मोदीचा गॅस, त्या लोकांना त्यांनी केवायसी करून घ्या, त्या लोकांना एक गॅस फ्री हा आठ मार्चला म्हणजेच या मार्चमध्ये मिळणार आहे. हे म्हणजे आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त ही योजना हे मागच्या वर्षी एक्झिक्यूट केली आहे. त्या योजनेला महिलांनी लाभ सुद्धा घेतलेला आहे, पण महाराष्ट्रामध्ये जास्त महिलांना माहिती नाही, त्यामुळे तुम्ही केवायसी करून घ्या. आणि आणि ह्या आठ मार्चला जे काही उज्ज्वला योजनेअंतर्गत तुम्हाला गॅस मिळणार आहे तो गॅस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. तुम्हाला गॅस तो मोफत मिळेल. म्हणजे कसा, तुम्हाला ते पैसे भरून तुम्हाला गॅस घ्यायचा, तुमच्या लगेच ते सबसिडी मार्फत तुम्हाला सगळे पैसे काय आहेत ते परत येतील. ठीक आहे. आणि एक पुढली महत्त्वाची गुड न्यूज आहे ते म्हणजे मार्चच आहे, आठ मार्चलाच आहे. आठ मार्चला जागतिक महिला दिन असल्यामुळं आणि महाराष्ट्रामधील महिला सक्षमीकरण असल्यामुळं ह्या दोन्ही गोष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये योजनेचा महापूर आणि पैशाचा पाऊस नक्कीच पडू शकतो. आणि आठ मार्च मला बघा ताईंनो, आठ मार्चला ज्या महिलांकडे अंत्योदय योजनेअंतर्गत जे राशन कार्ड आहे अशा महिलांसाठी महत्त्वाची गुड न्यूज आहे. अंत्योदय अंतर्गत राशन कार्ड असणाऱ्या महिलांना त्यांच्या राशन दुकान जे आहेत, रेशन दुकानं, कुपन दुकानं या ठिकाणी त्यांना एक साडी भेटणार आहे. आतापर्यंत माहिती अशी आली की ती सिल्क साडी असणार आहे आणि साडी प्रत्येक महिलांना त्यांच्याकडे अंत्योदय योजनेचं राशन कार्ड आहे किंवा त्यांना तो लाभ भेटतोय त्या सर्व महिलांना अंत्योदय योजनेअंतर्गत एक साडी ही भावाकडनं एक गिफ्ट म्हणून महिलांना ही मिळणार आहे. ते म्हणजे आठ मार्चला, म्हणजे आठ नऊ दहा असे मार्च तारीख वाढेल, पण मुहूर्त हे आठ मार्चचे आहे, जागतिक महिला दिनाचा आहे. आता जो विषय आहे लाडक्या बहिणींच्या हप्त्याचा, लाडक्या बहिणींचा हप्ता हा आज किंवा उद्यापासून सुरुवात होईल. अठ्ठावीस तारखेपर्यंत हा हप्ता क्लिअर होऊन जाईल. सर्व महिलांच्या खात्यावरती पैसेही यायला लागतील. ठीक आहे. तुम्हाला ही माहिती पूर्णपणे आवडली असेल तर तुम्ही कृपया हा व्हिडिओ शेअर करा, कारण महिलांपर्यंत खरी आणि योग्य माहिती ही पोहोचली पाहिजे. त्यामुळे माझे व्हिडिओ आवडतात तुम्ही एक वेळेस लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.